संपूर्ण MAHARASHTRA त जागोजागी शंकरपटाचे आयोजन होत असून नरखेड तालुक्यात सिंधी उमरी या ठिकाणी 2 दिवसीय शंकरपटाचे उद्घाटन माजी आमदार प्रकाश गजभिये आणि माजी सभापती राजूभाऊ हरणे यांच्या हस्ते करण्यात आले.
नरखेड तालुक्यात सिंधी उमरे येथील 2 दिवसीय शंकरपटाचे उद्घाटन माजी आमदार प्रकाश गजभिये आणि माजी सभापती राजूभाऊ हरणे यांच्या हस्ते होऊन त्यांनी स्वतः बैलजोडी हाकली असता या शंकरपटामध्ये 2 दिवसात 252 बैलजोड्या धावल्या आहेत. शंकरपटामध्ये प्रथम पारितोषिक खुलागट शिवराय धायफळकर यवतमाळ, तर तालुका गटामध्ये प्रकाश भोंडवे खैरी तालुका काटोल, पठाण सावरगाव यांनी पटकावले आहे. या बक्षीस वितरणाला MAHARASHTRA तून आदर्श ग्राम पुरस्कृत मनीष भाऊ फुके, हिम्मत नखाते, राजू गिरडकर, अनिल वांद्रे, समीर उमप, नरेश आरसडे, सतीश रेवतकर, संदीप सरोदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शंकरपट कमिटी अध्यक्ष प्रकाश बोंद्रे आणि समस्त सिंधी उमरी येथील पट आयोजन कमिटी यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी Sahadev Vaidya, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.